श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या Swami sandesh vastu tips या चॅनलमध्ये. मित्रांनो, आज पुन्हा तुमच्यासाठी एक खूपच ज्ञानवर्धक कथा घेऊन मी हजर आहे. या कथेमध्ये आपण पाहणार आहोत त्या कोणत्या स्त्रिया असतात ज्यांच्यामध्ये हे पाच गुण असतात आणि ज्या स्त्रियांमध्ये हे पाच गुण असतात अशा स्त्रियांना घराची लक्ष्मी समजले जाते. मित्रांनो, तुम्हाला माझी विनंती आहे की तुम्ही ही कथा शेवटपर्यंत नक्की पहा. त्याचबरोबर जर तुम्ही Swami sandesh vastu tips या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण असेच नवनवीन ज्ञानवर्धक माहितीपूर्ण व्हिडिओ आम्ही तुमच्यासाठी रोज घेऊन येत असतो. मित्रांनो, व्हिडिओला लाईक करून कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहा. आता आपल्या कथेला सुरुवात करूया. प्रिय मित्रांनो, पुराण काळातील एक कथा आहे. एका गावामध्ये एक नवरा बायकोचे जोडपं राहत होतं. देवाच्या कृपेने त्यांच्या घरात कोणत्याही गोष्टीची कमतरता नव्हती. सर्व सुख आयुष्य आरामात त्यांच्या घरात होते. एके दिवशी त्या नवरा बायकोंमध्ये कुठल्या तरी क्षुल्लक कारणावरून भांडण झालं आणि भांडण इतकं टोकाला पोचलं की पत्नी तिच्या पतीला वाईट साईट काहीही बोलू लागली. पत्नीचा असा उलटसुलट बोलणं ऐकून नवऱ्याला खूपच राग आला. रागाच्या भरात त्याने त्याच्या बायकोला कानाखाली मारली आणि जशी कानाखाली बसली तशी बायको आणखीनच रागाने लाल भडक झाली आणि ती आणखीनच नवऱ्याला उलटसुलट बोलू लागली. त्या नवरा बायकोला एक मुलगा आणि एक मुलगी होती. नवऱ्याने कानाखाली मारली म्हणून बायकोला खूपच राग आला व ती दोन्ही मुलांना घेऊन तिच्या माहेरी निघाली. संध्याकाळची वेळ होती, रात्र होणार होती आणि त्याच वेळेला ती दोन्ही मुलांना घेऊन बाहेरच्या दिशेने निघाली. मित्रांनो, ती आता दोन्ही मुलांना घेऊन बाहेरच्या दिशेने निघाली होती. गावातून बाहेर निघाली तेव्हा एक घनदाट जंगल होतं. रात्र होणारच होती. त्या जंगलामध्ये एका साधूचा आश्रम होतं. साधू आश्रमामध्ये होते तेव्हा त्यांनी पाहिलं की त्याच्या रात्री एक स्त्री दोन मुलांना घेऊन जंगलामध्ये चालली आहे. त्याचे कारण काय आहे? ही स्त्री इतक्या रात्री जंगलामध्ये कशासाठी चालली आहे हे जाणून घेण्यासाठी साधूने विचार केला की मी या स्त्रीला थांबून तिला विचारतो. परंतु पुढच्या क्षणी साधूच्या मनात विचार आला की मी जर हिला असं थांबवलं तर लोक काय विचार करतील की साधू रात्री एका स्त्री बोलत बोलत होता आणि हाच विचार करून तो साधू मध्येच थांबला. ती स्त्री जंगलामध्ये पुढे चालतच होती. त्यानंतर साधूने विचार केला, जर ही इतक्या रात्री जंगलामध्ये गेली तर त्या जंगलामध्ये खूप भयानक असे प्राणी आहेत, ते नक्कीच तिला मारून खाऊन टाकतील, तिच्या मुलांना सुद्धा मारतील आणि आता ही माझ्या समोरून चालली आहे. मला हे माहीत आहे की जंगलामध्ये खूप भयानक प्राणी आहेत आणि हे माहीत असूनही जर मी या स्त्रीला थांबवलं नाही तर मला ह्या गोष्टीचा मोठा पाप लागेल.
देवाने विचारल्यावर मी या गोष्टीला काय उत्तर देणार? मित्रांनो, साधूने विचार केला, जे होईल ते होईल, परंतु मी या स्त्रीला थांबवणारच नक्कीच आणि हिला विचारणारच की तू इतक्या रात्री कुठे चालली आहेस. आणि हाच विचार करून मित्रांनो साधू त्या स्त्रीजवळ पोहोचले आणि विचारलं, तुम्ही इतक्या रात्री कुठे चालला आहात? तुमच्याजवळ हे दोन छोटे छोटे मुलं आहेत आणि तुम्ही इतक्या रात्री या जंगलात चालला आहात. नक्की तुम्हाला कोणता त्रास आहे? नवऱ्यासोबत तुमचं काही भांडण झालं आहे का? का आणखीन काही घडलं आहे? मित्रांनो, साधूने विचारल्यानंतर त्या स्त्रीने साधूला सर्व गोष्ट सांगितली आणि सांगितलं की आज माझ्या नवऱ्याने माझ्या कानाखाली मारली आणि आता मला माझ्या नवऱ्यासोबत अजिबात राहायचं नाही, मी माझ्या माहेरी चालले आहे. मित्रांनो, साधूने तिला समजावलं की तू सुद्धा तुझ्या नवऱ्याला काहीतरी बोलली असशील आणि त्यामुळेच तुझ्या नवऱ्याने तुझ्या कानाखाली मारले आहे, त्यामुळे इतका राग करणे तुझ्यासाठी चांगले नाही आणि या रागाच्या भरात तू तुझ्या मुलांना घेऊन ए रात्री जंगलाच्या दिशेने चालली आहेस. पुढे तुला माहीत नाही या जंगलामध्ये किती वेळाने मोठे प्राणी राहतात, ते प्राणी तुला खूप नुकसान पोहोचवतील, तुला मारतील, तुझ्या मुलांनाही मारतील, तुला भीती वाटत नाही का? ती स्त्री म्हणाली, हे महात्मा, काहीही होऊ दे, परंतु मी माझ्या माहेरी जाणारच आहे. मित्रांनो, साधू तिला खूप समजावत होता, परंतु ती स्त्री साधूचं काहीच ऐकायला तयार नव्हती. तेव्हा साधू म्हणाला, ठीक आहे ठीक आहे, जर तुला परत तुझ्या नवऱ्याच्या घरी जायचं नाही मग तू आज रात्री माझ्या आश्रमात थांब आणि उद्या सकाळी तू तुझ्या माहेरच्या मार्गाला निघाली तरीही चालेल. ती स्त्री सहमत झाली आणि म्हणाली, ठीक आहे, मी तुमच्या आश्रमात थांबते आणि सकाळ झाली की मी माझ्या माहेरच्या मार्गाला लागेल. आश्रमात तो महात्मा त्या स्त्रीला तिच्या मुलांना आत घेऊन येत जातो, तिच्या मुलांना आतमध्ये घेऊन जातो. रात्र खूप जास्त झाली होती. त्या स्त्रीला तिच्या मुलांना खूप जास्त भूक लागली होती. तेव्हा साधूने त्यांच्यासाठी अन्न शिजवले आणि त्या स्त्रीला व मुलांना अन्न खायला दिले आणि सांगितलं की तुम्ही माझ्या झोपडीमध्ये झोपा, मी बाहेर झोपेन. आणि तसंच झालं. ती स्त्री तिच्या मुलांना घेऊन महात्म्याच्या झोपडीमध्ये जाऊन झोपली आणि तो महात्मा झोपडीच्या बाहेर झोपला. बाहेर साधूला मच्छर खूपच त्रास देत होते, परंतु साधू महाराजांनी हे सर्व सहन केलं आणि रात्रभर ते बाहेरच झोपून राहिले. सकाळ झाल्यावर ती स्त्री साधू महाराजांना म्हणाली, हे महात्मा, आता मी माझ्या माहेरी जाऊ इच्छित आहे. साधू म्हणाले, ठीक आहे, जशी तुझी इच्छा आहे तसं तू कर. मित्रांनो, ती स्त्री आता जंगलाच्या मार्गाने तिच्या माहेरच्या दिशेने निघाली. आता त्या रस्त्यावर लोकांचा आवाज चालू होता आणि म्हणूनच जंगली प्राण्यांपासून आता त्या स्त्रीला कोणत्याही प्रकारचा धोका नव्हता. चालत चालत ती स्त्री तिच्या माहेरी पोहोचते आणि जेव्हा ती माहेरी पोहोचते तेव्हा त्या स्त्रीचे आई वडील पाहतात की आमची मुलगी घरी आली आहे, तिची दोन्ही मुलं तिच्यासोबत आहेत.
परंतु नवरा तिच्यासोबत नाही. तिच्या चेहऱ्यावरकडे पाहून पाहिलं तर चेहरा रागाने लाल भडक झाला होता. रागाने डोळे लाल झालेले होते. तेव्हा त्या स्त्रीच्या वडिलांना समजलं की आमची मुलगी जावयांमध्ये नक्कीच काहीतरी भांडण झालं आहे. त्यानंतर वडील मुलीला विचारतात, मुली काय झालं आहे? तुझा नवरा तुला सोडण्यासाठी इथे का आला नाही? तुमच्यामध्ये काही भांडण झालं आहे का? जे काही झालं आहे ते आम्हाला खरं खरं सांग. तेव्हा मुलगी तिच्या वडिलांना सांगते, आमच्यामध्ये भांडण झालं आहे, माझ्या नवऱ्याने माझ्या कानाखाली मारली आहे, आता मी त्यांच्यासोबत कधीच राहणार नाही आणि ती आता तुमच्याकडेच आता राहणार आहे. वडील म्हणाले, मुली तुझं बोलणं तर खरं आहे की तुझ्या नवऱ्याने तुझ्या कानाखाली मारले आहे, त्याने खूपच चुकीचं केलं आहे, परंतु काही का टाळी एका हाताने वाजत नाही, दोन्ही हाताने वाजत असते. तू सुद्धा काहीतरी म्हणली असशीलच ना? असं होऊ शकत नाही की काहीच म्हणता आमच्या जावयाने तुझ्या कानाखाली मारली असेल. खरं खरं सांग, नक्की काय झालं आहे? परंतु मित्रांनो, त्या स्त्रीने वाईट साईट शब्द तिच्या नवऱ्याला बोलायला लागली होती. काही सांगितलं नाही, ती फक्त ती सांगत होती की माझी चूकच नाही, काहीच चूक नसताना सुद्धा फक्त थोड्याशा रागामुळे माझ्या नवऱ्याने माझ्या कानाखाली मारली आहे. आता मी त्या घरात कधीही जाणार नाही. एक तर मी तुमच्याकडे राहीन, नाहीतर मी आत्महत्या करेन. मित्रांनो, वडिलांनी जेव्हा ऐकलं की त्यांची मुलगी आत्महत्याबद्दल बोलत आहे तेव्हा ते वडील घाबरले. त्यांनी विचार केला की जर मी हिला आता आणखी काही प्रश्न विचारले तर ती काहीही करू शकते, त्यामुळे सध्या हिला आराम करू दे. ज्या दिवशी ती स्त्री आराम करते पुढच्या दिवस येतो तेव्हा वडील मुलीला पुन्हा विचारतात, परंतु तेव्हा सुद्धा मुलगी वडिलांना काहीच सांगत नाही. ती असंच सांगत असते की माझी काहीच चूक नाही, नवऱ्याने उगाचच माझ्या कानाखाली मारली आहे. अशा प्रकारे ती सर्व गोष्टींच्या नवऱ्यावर दाखल देत असते. मुलीचे हे शब्द ऐकून वडील म्हणतात, ठीक आहे, तू आता इथे राहू शकतेस. दुसरीकडे काय झालं तर स्त्रीचे जे सासू सासरे होते ते सकाळी उठून पाहतात त्यांची सुनबाई घरात नसते. मुलाला विचारले, ही आमची सुनबाई कुठे आहे, कुठे गेली आहे, ती आज सकाळपासून घरात दिसत नाही. तेव्हा त्यांचा मुलगा सांगतो, काल आमच्यामध्ये भांडण झालं व रात्री ती मुलांना घेऊन तिच्या माहेरी गेलेली आहे. वडिलांनी विचारले, भांडण का झालं? मुलाने उत्तर दिलं, बाबा छोट्याशा गोष्टीवरून वाद वाढत गेला आणि ती मुलांना घेऊन तिच्या माहेरी निघून गेली. वडील म्हणाले, जर छोटीशी गोष्ट होती मग तू तुझी बायको मुलांना घेऊन माहेरी का गेली? असं वाटत आहे तू व तुझ्या बायकोमध्ये काहीतरी चुकीचं वागला आहेस. आम्हाला खरं खरं सांग, तू तुझ्या बायकोसोबत काय केलं आहेस? तेव्हा तो मुलगा म्हणाला, बाबा मी माझ्या बायकोला एक कानाखाली मारली आणि त्यामुळे ती नाराज झाली व मुलांना घेऊन माहेरी निघून गेली. तेव्हा वडिलांनी विचारलं, बेटा तू कानाखाली का मारलीस? तेव्हा मुलगा म्हणाला, बाबा तिने मला खूप वाईट साईट शब्द बोलले, त्यामुळे मला राग आला आणि म्हणूनच मी तिच्या कानाखाली मारली.
वडील म्हणाले, बाळा, तू खूपच चुकीचा वागला आहेस. तुला माहीत नाही का, स्त्री हे घराची लक्ष्मी असते आणि ज्या घरामध्ये स्त्री नसते ते घर स्मशानासमान असते. त्या घरामध्ये कुठलाही नुकसान होऊ शकते आणि म्हणूनच तू घरात लक्ष्मीसोबत खूप चुकीचा वागला आहेस, ज्यामुळे ती रागावून तिच्या माहेरी निघून गेली आहे. तू आता असं कर, तू तुझ्या सासूरवाडीला जा व मला माझ्या सुरीला सुनबाईला शिवाय चांगलं दिसत नाही. मुलगा म्हणाला, बाबा, ती मला खूप वाईट शब्द बोलली आहे, मी तिला कसं घेऊन येऊ? स्त्री ही घराची लक्ष्मी असते, परंतु लक्ष्मी समानतेने कोणतेही काम केलेले नाही. ती कुलक्ष्मी आहे. ती मला खूपच वाईट शब्द बोलली आहे आणि मग मी तिला कसं घेऊन येऊ? तिच्यामध्ये कोणताही लक्ष्मीचा गुण मला दिसत नाही. बाबा, तुम्हाला माहीत नाही का, ती कोणाच्याही मानसन्मान ठेवत नाही. ती तुमचा सुद्धा मानसन्मान ठेवत नाही. ती तुमची सेवा सुद्धा करत नाही. जर माझा एखादा मित्र आला तर ती चिडचिड करू लागते. बाबा, आता तुम्हीच सांगा, माझे मित्र मला भेटण्यासाठी तर घरी येतच असतील. ज्या माणसाला या समाजामध्ये चार लोक ओळखत नसतील तर तो माणूस काय कायमचा आहे? आणि म्हणूनच माझे मित्र मला भेटण्यासाठी घरी येतात. एका स्त्रीचे कर्तव्य आहे की तिच्या नवऱ्याला भेटायला जो कोणीही येतो त्याचा आदर सन्मान करावा, त्यांना चहा पाणी विचारावं. परंतु बाबा, असे गुण माझ्या बायकोमध्ये अजिबात नाहीत. मग तिला लक्ष्मी कसं म्हणू? बाबा, तुम्हाला हे सुद्धा माहीत नाही, एके दिवशी आपल्या घरी एक भिकारी आला होता. तो घराच्या बाहेर उभा राहून सारखा भीक मागत होता, परंतु हिने आतून दरवाजा बंद केला. बिचारा खूप वेळ बाहेर उभा राहून भिक्षा मागत होता, परंतु तिने दरवाजा अजिबात उघडला नाही आणि त्याला भिक्षाही बिलकुल दिली नाही. बाबा, तुम्हाला ही गोष्ट माहीत असेल, तिची स्त्री भिकाऱ्याला भेट देत नसतात तर तिला लक्ष्मी म्हणू नये. तुम्हाला हे माहीतच नसेल की या जगामध्ये सर्वात तुच्छ काम कोणते असेल तर ते म्हणजे भीक मागणे. भिकाऱ्यापेक्षा तुच्छ असा कुठलाही माणूस नाही, परंतु जो व्यक्ती भिकाऱ्यालाही भेट देत नाही तो त्याच्यापेक्षाही तुच्छ असतो. आणि म्हणूनच माझ्या पत्नीमध्ये मला लक्ष्मीचे कोणतेही गुण दिसत नाहीत. मग मी सासरवाडीला जाऊन तिला कसं परत घेऊन येऊ? तेव्हा वडील त्या मुलाला समजवतात, बाळा, तुला समजणार नाही, तू आज अज्ञानासारखं बोलत आहेस. मी हे मानतो की तुझ्या पत्नीमध्ये लक्ष्मीचे कोणतेही गुण नाहीत. ती तुला भेटायला येणाऱ्यांचा किंवा भीक मागायला येणाऱ्यांना कोणताही मान सन्मान ठेवत नाही. तुला वाईट साईट शब्द बोलत असते, हे मी मानतो. तू खोटं बोलत नाहीस, परंतु पतीचं कर्तव्य आहे की पत्नी वाईट साईट शब्द बोलेल तर तिची चूक ते करतच आहे, परंतु नवऱ्याने तिला समजावून सांगायला हवं.
जर बातमी चुकीच्या मार्गावर जात असेल तर चुकीचा मार्ग अवलंबत असेल किंवा कोणाचा मान सन्मान ठेवत नसेल तर नवऱ्याला माणसात मान सन्मान नस ठेवत नसेल तर नवऱ्याचं हे कर्तव्य आहे की तिला समजावून सांगावं, तिच्यामधील अज्ञान दूर करून तिच्यामध्ये ज्ञान भरावे. हे काम नवऱ्याचे असते. परंतु तू काय केलंस? तिच्या कानाखाली मारलीस, परंतु तिला तू समजावून सांगितलं नाहीस. तू हेच खूप चुकीचं केलं आहेस. माझा हा आदेश आहे, तुझ्या सासूरवाडीला जा आणि तुझ्या पत्नीला परत घेऊन ये. मित्रांनो, वडिलांनी समजावल्यानंतर मुलगा म्हणतो, ठीक आहे बाबा, तुम्ही जसं म्हणताय तसं मी करतो, परंतु मी तुम्हाला पुन्हा एकदा सांगतो, तिच्यामध्ये मला कोणत्याही लक्ष्मीचा गुण दिसत नाही. माझा आणि तिचा अजिबात जमणार नाही. वडील म्हणाले, बेटा, पुन्हा तू असं अज्ञानासारखं बोलत आहेस. तू आधी तिला घेऊन तरी ये, मी तिला समजावून सांगेन आणि तू सुद्धा तिला समजावून सांग. आपण पाहूच ती चांगल्या मार्गाने कशी येत नाही. मित्रांनो, वडिलांचे बोलणे ऐकून तो त्याच्या पत्नीला आणण्यासाठी सासरवाडीच्या दिशेने निघतो. तो त्याच रस्त्याने चालला होता. त्या रस्त्याने त्याची बायको व मुलांना घेऊन तिच्या माहेरी गेली होती. तो जंगलाचा मार्ग होता. जेव्हा तो त्या मार्गाने चालला होता तेव्हा त्याला दिसलं की त्याच्या मुलीची चप्पल त्या रस्त्यात पडलेली आहे. जेव्हा त्याने त्याच्या मुलीची चप्पल पाहिली तेव्हा त्याला खूपच भीती वाटली. त्याने विचार केला की या जंगलामध्ये माझ्या बायकोसोबत आणि मुलांसोबत काही अघटित तरी घडलं नसेल ना? कोणता अपघात तर झाला नसेल ना? माझ्या मुलीची ही ते चप्पल कशी पडली? तो खूपच घाबरला, परंतु त्याने हिंमत एकवटली आणि पुन्हा तो त्याच्या मार्गाला लागला. आणि तो जेव्हा त्याच्या सासरवाडीला पोचतो तेव्हा सासरवाडीला त्याची बायको मुलांसोबत बसलेली होती. जेव्हा पत्नीने नवऱ्याला पाहिलं तेव्हा तिने मुलांना सांगितलं, तुमचे बाबा आले आहेत, तुम्ही त्यांच्याजवळ जा. मुलं तर त्यांच्या बाबांजवळ गेली आणि पत्नी घराच्या आतमध्ये निघून गेली. सासूरवाडीला आल्यामुळे सासू आणि सासरा जावयाची खूप चांगली खातिरदारी करतात. ते त्या दिवशी जावयाला काहीच विचारत नाहीत. दुसऱ्या दिवशी सकाळी जावयाला आणि मुलीला समोर बसवतात आणि विचारतात, जावई, तुम्ही आमच्या मुलीच्या कानाखाली का मारली? आमच्या मुलीची काही चूक नसतानाही तुम्ही हिच्या कानाखाली का मारली आहे? असं सांगत आहे की ती काही चुकली नाही, वागलेली नाही, फक्त थोडासा राग आला होता आणि त्याच्यातच यांनी माझ्या कानाखाली मारली आहे. तुम्ही असं का केलं? तेव्हा त्या मुलीचे पती म्हणतात, हे बघा बाबा, तुमची मुलगी तर तिचे दोष काहीच सांगणार नाही, ती फक्त माझेच दोष सांगेल, हे मला माहीत नाही, परंतु हे जे काही मा झालं आहे त्यातच माझी चूक आहे. तेव्हा सासू म्हणाली, बेटा, आम्हाला दु सुद्धा हेच जाणून घ्यायचं आहे की आमच्या मुलीची चूक काय आहे. मित्रांनो, जे काही घडलं होतं ते जाऊया, पण सासू आणि सासऱ्याला सांगितलं की थोड्याशा गोष्टीवरून वाद झाला आणि हिने मला खूप वाईट साईड बोलले आणि जेव्हा ही मला असे उलटसुलट शब्द बोलत होते तेव्हा मला खूप राग आला आणि मी तिच्या कानाखाली लागली.
आता बाबा तुम्ही सांगा, असं म्हणतात की स्त्री ही घराची लक्ष्मी असते. जेव्हा स्त्री तिच्या नवऱ्याचा मान सन्मान ठेवत नसेल, त्याला वाईट साईट बोलत असेल, तेव्हा यापेक्षा वाईट अशी गोष्ट कोणती असेल? आणि म्हणूनच मी तिच्या कानाखाली मारली. मित्रांनो, जेव्हा वडील त्यांच्या मुलीचे हे कृत्य ऐकतात तेव्हा ते तिला विचारतात, त्याची तू असंच केलं आहेस का? तू आमच्यासोबत खोटे बोलली आहेस का? तू तुझ्या नवऱ्याला वाईट साईट बोल बोल शब्द बोलली का? वडिलांचे बोलणे ऐकून ती मुलगी काहीच बोलली नाही, ती गुपचूप उभी राहिली. तेव्हा वडिलांना खूपच राग आला आणि ते म्हणाले, तू तर आहेस, परंतु त्याआधी तू कोणाची तरी पत्नी आहेस. पत्नीसोबत तू आता आईसुद्धा बनली आहेस. तुला दोन मुलं आहेत. तू तुझं पत्नीचे कर्तव्य योग्य प्रकारे करत नाहीस, त्याचबरोबर आईचे कर्तव्यसुद्धा तू पार पाडत नाहीस. तू सरळ मुलांना माहेरी घेऊन आलीस. तुला तुझ्या मुलांच्या भविष्याची काहीच चिंता नाही का? माहेरी निघून येताना तू तुझ्या मुलांच्या भविष्याबद्दल काहीच विचार केला नाहीस का? चांगली गोष्ट तर हीच असेल की तुझ्या नवऱ्यासोबत म्हणजे आमच्या जावयासोबत पुन्हा तुझ्या सासरी निघून जा. मित्रांनो, तेव्हा ती मुलगी म्हणू लागली, बाबा मी म्हणू शकते, परंतु माझ्या सासरी पुन्हा कधीच जाऊ शकत नाही. तेव्हा वडिलांनी समजावलं, बेटी तू अज्ञानी आहेस, तुझ्या क्रोधात भरलेला आहे आणि हा क्रोध तुझा नाश करेल. यामध्ये माझं नुकसान नाही मा झालं तर काय तुझंच नुकसान होईल. आमच्याकडे राहत असशील तर असे किती दिवस राहणार आहेत? जरा विचार कर. जेव्हापर्यंत जिवंत आहेत तेव्हापर्यंत तू इथे राहू शकतेस, परंतु आम्ही अजून किती दिवस जगणार राहणार माहीत नाही, कारण आता आम्ही म्हातारे झालेलो आहोत. कधी आम्ही हे जग सोडून निघून जाऊ हे आमचाच आम्हाला माहीत नाही. आम्ही गेल्यानंतर तुझे भाऊ आणि बहिणी तुला कशा प्रकारे ठेवतील हे सुद्धा आम्हाला माहीत नाही, होऊ शकत नाही. तुला खूप घालून पाडून सुद्धा बोलू शकतात. आज तुला तुझ्या नवऱ्याने कानाखाली मारली या गोष्टीचं दुःख होत आहे. यापेक्षा जास्त दुःख तुला तेव्हा होईल जेव्हा आम्ही हे जग सोडून निघून जाऊ आणि तुझे भाऊ आणि बहिणी तुला काहीही बोलतील, तुझा अपमान करतील आणि त्या दिवशी तुला खूप वाईट वाटेल. आणि म्हणूनच आमचं बोलणं आठवेल. मुलीचं घर हे सासरच असतं. मुलीसाठी स्वर्ग म्हणजे सासरच आहे. आमच्यासाठी तर तू परकी झाली आहेस आणि म्हणूनच तू तुझ्या सासरी, कारण स्त्रीसाठी सर्वात मोठे सुख कुठे मिळत असेल तर ते सासरी मिळतं. आणि ज्या स्त्रीचा नवरा सुखी असतो, ज्या स्त्रीची मुलं सुखी असतात, त्या स्त्रीच्या सासरची माणसं चांगली असतात. आणि जेव्हा अशा स्त्रीसाठी तेच खरं स्वर्ग असतं. मित्रांनो, अशा प्रकारे वडिलांनी त्यांच्या मुलीला समजवलं, सांगितलं की नवऱ्याबरोबरमध्ये थोडेफार तर भांडण हे होतच असतात, परंतु अशा प्रकारे तू राग करू नकोस, अशा प्रकारे तू नवऱ्याला उलटसुलट बोलू नकोस, ज्यामुळे नाईलाजाने नवऱ्याला तुझ्यावर हात उचलावा लागेल. त्यामुळे आधी स्वतःला सुधार, त्यानंतर दुसऱ्यांना सुधारायची वार्ता कर. असं म्हणतात ना की स्वतः सुधारा मग जग सुधारेल. म्हणून बेटा, आमचं हे बोलणं लक्षात ठेव. जर तुला सुखी राहायचं असेल तर तुझ्या नवऱ्यासाठी तू घरी सासू सासऱ्यांची सेवा कर, तुझ्या मुलांच्या चांगल्या प्रकारे पालनपोषण कर, हेच तुला चांगलं सुख प्रदान करेल. मित्रांनो, वडिलांनी असे समजवल्यानंतर मुलगी रडू लागते आणि तिच्या चुकीची माफी ती वडिलांकडे मागू लागते. तेव्हा वडील म्हणतात, आमच्याकडे क्षमा मागण्यापूर्वी तुझ्या नवऱ्याची माफी माग. मित्रांनो, स्त्री नवऱ्याची माफी मागते आणि म्हणते, माझ्यामध्ये अज्ञान होतं, मला तर हेच वाटत होतं की वडिलांकडे मी पूर्ण आयुष्य राहू शकते, परंतु आज मला समजलं की मुलगी ही फक्त वडील जिवंत असेपर्यंतच वडिलांच्या घरी राहू शकते. लग्नानंतर मुलीचं घर सुख तर तिच्या सासरीच असतं. मी तुमची क्षमा मागते आणि यापुढे तुम्हाला कोणत्याही प्रकार करण्या तक्रार करण्याची संधी देणार नाही. मुलीचं असं बोलणं ऐकून तिचे आईवडील खुश होतात व खूप साऱ्या भेटवस्तू देऊन जावयाचा आणि मुलीचा निरोप घेतात. सासरवाडीवरून मिळालेल्या भेटवस्तू घेऊन नवरा त्यांच्या पत्नीसोबत मुलांसोबत त्याच्या घरी जायला मार्गाने जात असतो. तो त्या मार्गाने जातो त्या मार्गाने तो सासरवाडीला आला होता. त्या जंगलाच्या मार्गाने तो त्याच्या घरी जात असतो. पुढे गेल्यावर नवरा पत्नीला म्हणतो, इथे मला मुलीची चप्पल सापडली, मला खूपच भीती वाटली होती. असं का, तू रात्री कुठे राहिली असशील? तेव्हा ती पत्नी म्हणते, स्वामी, जेव्हा मी रात्री मार्गाने जात होते तेव्हा एका साधूने महाराजांनी मला थांबवले आणि जेव्हा सकाळ झाली तेव्हा मी तिथून पुन्हा मार्गाला लागले. तेव्हा साधूने मला सांगितलं की बेटा, जेव्हा तू कधी तुझ्या माहेरून जा सासरी जात असशील तेव्हा मला भेटून जा. तेव्हा नवरा म्हणाला, ठीक आहे, चल आपण त्या महात्म्याला भेटूनच जाऊया, कारण तू आश्रम तर आपल्याला रस्त्यातच भेटणार आहे. पत्नीसोबत मुलांसोबत तो पती त्यांच्या महात्म्याच्या आश्रमात पोहोचतो. तिथे काय पाहिलं तर महात्मा स्नान करत होते. महात्मांनी स्त्रीला पाहिलं, जे स्त्री रात्री त्यांच्या आश्रमात थांबली होती. तेव्हा साधू म्हणाला, तुम्ही थोडा वेळ वाट पहा, मी स्नान पूजा आटपून तुम्हाला भेटायला येतो. मित्रांनो, ते स्नान महात्मा करून येतात आणि त्यानंतर त्यांच्याजवळ पोहोचतात. त्यांना दोघांना सोबत पाहून ते खूप आनंदित होतात आणि त्यानंतर ते म्हणतात, मुली, त्या दिवशी मी तुला समजावले होते, परंतु माझं ऐकलं नाहीस. स्त्रीसाठी सर्वात मोठे सुख असेल तर तिचे सासरच आहे आणि आज तू पुन्हा परत आली आहेस. मित्रांनो, ती स्त्री महात्माजवळ क्षमा मागते आणि म्हणते, हे महाराज, माझ्याकडून चूक झाली आहे आणि रागारागाने मी माझ्या माहेरी निघून गेली होती, परंतु आज मला समजलं तुम्ही खरं म्हणत आहात की स्त्रीसाठी सर्वात मोठं कोणते सुख असेल तर ते सासरच आहे. मित्रांनो, तेव्हा महात्मा समजवतात आणि सांगतात, बेटी, मी तुला पाच गोष्टी सांगतो आणि या पाच गोष्टी तू तुझ्या आयुष्यात नेहमी लक्षात ठेव. हे पाच लक्षण ज्या स्त्रियांमध्ये असतात त्या स्त्रियांना कधी लक्ष्मी समान समजले जाते आणि त्या स्त्रियांना लक्ष्मीचा दर्जा नक्कीच मिळतो.
स्त्रीने विचारलं, हे महात्मा, त्या पाच लक्षणांच्या स्त्रिया कोणत्या असतात? तेव्हा साधू म्हणतात, मुली, त्या पाच लक्षणांच्या स्त्रियांबद्दल मी तुला सांगतो. या पाच गोष्टी तू नेहमी लक्षात ठेव. मित्रांनो, साधू म्हणतो, पहिली लक्षात ठेव की जी स्त्री सकाळी लवकर उठून स्नान करते, पूजापाठ करते आणि पूजापाठ झाल्यानंतर तिच्या घरातील कामं करते, मुलाबाळांची काळजी घेते, मुलाबाळांना व्यवस्थित स्वच्छ ठेवते, अशा स्त्रीवर लक्ष्मी माता नेहमी प्रसन्न राहते आणि अशा घरामध्ये कधीच गरिबी राहत नाही. मित्रांनो, दुसरं लक्षण सांगतात ते साधू म्हणतात, दुसरे लक्षण हे आहे की जी स्त्री तिच्या नवऱ्याची, सासू सासऱ्यांची, तिच्या घराची व मुलाबाळांची व्यवस्थित काळजी घेते अशा स्त्रीला सुद्धा लक्ष्मी स्वरूप समजले जाते आणि लक्ष्मी अशा स्त्रीवर नेहमी खुश असते. आणि जी स्त्री जिच्या नवऱ्याशी, सासू सासऱ्यांशी, मुलाबाळांची काळजी घेत नाही तर अशा स्त्रीवर लक्ष्मी रुष्ट होते आणि घरावर लक्ष्मी रुष्ट होते आणि अशा घराला लक्ष्मी सोडून जाते, ज्यामुळे अशा घरामध्ये गरिबी येते. त्यामुळे प्रत्येक स्त्रीने तिच्या नवऱ्याची, सासू सासऱ्यांची आणि मुलाबाळांची व्यवस्थित काळजी घ्यायला हवी आणि हे स्त्रीचे कर्तव्य आहे, हे स्त्रीला धर्म आहे. आणि तिसरं लक्षण स्त्रीच्या मध्ये हे असायला हवं की तिने तिच्या नवऱ्याला कधीही उलटसुलट बोलू नये. जी स्त्री तिच्या नवऱ्याला कधीही उलटसुलट बोलत नाही, नवऱ्याचा नेहमी सन्मान करत असते, सासू सासऱ्यांना सुद्धा कधीही उलटसुलट बोलत नाही, त्यांचा मान सन्मान ठेवत असते, त्यांची इच्छा ठेवत असते, अशी स्त्री सुद्धा लक्ष्मी स्वरूपात समजली जाते. आणि जी स्त्री नवऱ्याला वाईट साईड बोलत असते अशा स्त्रीला लक्ष्मीचा दर्जा कधीच मिळत नाही. अशी स्त्री समाजामध्ये सुद्धा नेहमी अपमानित होत असते. आणि लक्षात ठेव, जी स्त्री घरी आलेल्या भिकाऱ्यांना, अतिथींचा मान सन्मान ठेवते, भिक्षा देते, अशी स्त्री लक्ष्मी स्वरूप समजली जाते. भिकाऱ्यांना भिक्षा देते अशी स्त्री लक्ष्मी स्वरूप समजली जाते. पोरी, ज्या स्त्रिया घरी आलेल्या अतिथींचा सन्मान ठेवत नाहीत, भिकाऱ्यांना भिक्षा देत नाहीत, अशा घरामध्ये लक्ष्मी कधीच येत नाही. आणि पाचवं लक्षण आहे ते म्हणजे स्त्री सकाळी लवकर उठावे. जे स्त्री सकाळी लवकर उठते आणि घराची व्यवस्थित साफसफाई करते अशा घरामध्ये लक्ष्मीचा सदैव वास असतो. त्याचबरोबर जे स्त्री साफसफाई करत नाही, मुलांबरोबर लक्ष नसतं, अशा स्त्रियांना अलक्ष्मी समजले जाते. अशा स्त्रिया ज्या घरामध्ये असतात त्या घरावर लक्ष्मी माता नेहमीच नाराज राहते, ज्यामुळे असं घर गरीब होतं आणि घरामध्ये कधीच सुख शांती नांदत नाही. त्यामुळे हा वाचा पाचवा लक्षण सुद्धा प्रत्येक स्त्रीमध्ये असायला हवं. मित्रांनो, अशा प्रकारे ते साधू महात्मा लक्ष्मी स्वरूप असणाऱ्या स्त्रीचे हे पाच गुण त्या स्त्रीला सांगतात. ती स्त्री हात जोडून साधू महाराजांना क्षमा मागते.
आणि म्हणते, महाराज, तुम्ही स्त्रियांबद्दल हे पाच लक्षणं सांगितले आहेत ते लक्षात ठेवीन. मी आजपासून माझ्यामध्ये नक्कीच अंमलात आणेन. मी सुद्धा घरी जाऊन माझे कर्तव्य नक्की निभावेन. मी माझ्या सासू सासऱ्यांची, पतीची सेवा करेन, आलेल्या अतिथींची सेवा करेन, भिकाऱ्यालाही दीक्षा देईन, सकाळी लवकर उठून घराची साफसफाई ठेवीन आणि मुलांची सुद्धा चांगली काळजी घेईन. मित्रांनो, साधू महात्मा खूप आनंदित होतात आणि त्यानंतर साधू महात्माचा निरोप घेऊन ती स्त्री नवऱ्यासोबत तिच्या सासरी जाते व त्यानंतर ती स्त्री साधू महाराजांनी सांगितलेल्या पाच लक्षणांचे तिच्या जीवनामध्ये पालन करू लागते व त्यानंतर तिच्या घरामध्ये सुख शांती नांदू लागते, घराची भरभराट होऊ लागते, घरामध्ये कोणत्याही गोष्टीची कमतरता भासत नाही. तर मित्रांनो, ही होती कथा ज्यामध्ये आम्ही तुम्हाला पाच लक्षणे सांगितलेली आहेत. जे लक्षण एखाद्या स्त्रीमध्ये असतील तर तिला लक्ष्मी स्वरूप समजले जाते. मित्रांनो, तुम्हाला ही कथा आवडली असेल तर लाईक करायला विसरू नका. तुम्ही जर अजूनही कमेंटमध्ये जय माता दी लक्ष्मी किंवा श्री स्वामी समर्थ लिहिले नसेल तर लिहायला विसरू नका. आणि पुढच्या अशाच एका ज्ञानवर्धक व्हिडिओमध्ये एका नवीन चर्चेसह तुम्हा सर्वांचे मनपूर्वक आभार आहे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.